कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
पुण्यातील श्रीमंत दगडूशेठ हलवाई सार्वजनिक गणपती ट्रस्टतर्फे ऋषीपंचमीनिमित्त भव्य सोहळा पार पडला. तब्बल पस्तीस हजार महिला पहाटेच एकत्र आल्या आणि गणरायाच्या चरणी अथर्वशीर्ष पठण महाआरती अर्पण करण्यात आली. ओम गण गणपते नमः, ओम नमस्ते गणपते आणि मोरया मोरयाच्या घोषात वातावरण भक्तिभाव आणि ऊर्जेनं भरून गेलं. या सामूहिक पठणातून स्त्री शक्तीचा जागर झाला. गणपती नामाच्या गजरात महिलांनी गणरायाला नमन करत उत्सवाचा ऊर्जा शिखर गाठला. विशेष म्हणजे या सोहळ्याला इटलीची अभिनेत्री ॲना मारा हिनेही देखील हजेरी लावत गणेश भक्तीत सहभाग नोंदवला होता. पुण्यातील दगडूशेठ गणपतीसमोरचा हा सोहळा गणेशोत्सवातील प्रेरणादायी क्षण ठरला आहे.
मोरया मोरया महागणपती मोरया, मोरया मोरया दगडूशेठ मोरया, शेठ मोरया, मोरया मोरया दगडूशेठ मोरया.
आजचं आजचं हे माझं या वर्षीचं पहिलं वर्ष होतं. अनुभव फार सुंदर वाटला. सुरेख.
दृश्य बघायला भेटलं आणि फार छान वाटतंय की बाप्पांच्या एकदा असून आपण जवळून सगळं अनुभवतोय आणि खूप छान वाटतं.
करून बाहेर पडायचं, दोन्ही बाजूनी बाहेर पडायचं आहे.
अ, सर्वप्रथम मी सर्व महाराष्ट्रातल्या आणि सबंध भारतातल्या गणेश भक्तांना मनापासून ह्या गणेश उत्सवाच्या मनापासून शुभेच्छा देते.
कृपया आपण सावकाश सावकाश या, घाई गडबड करू नका.
आजची ही अतिशय उत्साहपूर्ण सुंदर रम्य पहाट एवढ्या मोठ्या महिलांच्या सं समुदाय अथर्वशीर्ष पठणाने अ, झालेली आहे. अतिशय सुंदर वातावरणामध्ये आरती पण झालेली आहे आणि एवढ्या मोठ्या संख्येमध्ये महिला ह्या पवित्र मंत्र म्हणतायत, त्याने वातावरण सगळं दुमदुमून जातंय.
ऋषी पंचमी निमित्त आलेल्या महिलांच्या व्यतिरिक्त इतर पुरुष भाविकांनी कृपया थोडा वेळ थांबावे, महिलांना वाट करून द्यावी.
अतिशय अवर्णनीय अनुभव आहे आणि मला याचा एक भाग होता आलं, ह्यातच मी माझं भाग्य समजते.
महिलांचे दर्शन झाल्यानंतर आपण दर्शनाला यावे.
बाप्पाचरणी हीच प्रार्थना केली की भारताचं, महाराष्ट्राचं जे काही संकट येत आहेत ते दूर होऊ दे आणि प्रत्येक जनतेला सुखी, समाधानी, आनंदी आणि आरोग्यदायी ठेव.